राज्यातील सत्ता संघर्षाबाबत विधानसभा सभापतींनी दिलेल्या निकालावरून राज्यघटनेची आणि लोकशाहीची पायमल्ली होत असल्याची टीका शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख भास्करराव आंबेकर यांनी केली असून पक्ष फुटतोय मात्र आमदार अपात्र होत नाहीत, मग पक्षांतर बंदी कायद्याचा उपयोग काय असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने Jalna शहरातील मस्तगड या ठिकाणी शिवसेना भवन या ठिकाणी जिल्हाप्रमुख भास्करराव आंबेकर यांच्या नेतृत्वात पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी घोषणाबाजी करून निकालाचा तीव्र निषेध केला. यावेळी ते बोलत होते. यावेळी बाबूराव पवार, बाला परदेशी, घनश्याम खाकीवाले यांच्यासह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
ठाकरे हरले म्हणण्यापेक्षा सध्या देशामध्ये आपलं संविधान, लोकशाही याची पूर्णतः पायमल्ली होत असल्या कारणानं मला असं वाटतंय की ज्या लोकांनी एका विचाराला, एका पक्षाला मतदान केलेलं आहे, आज त्या विचाराच्या विरोधात हे लोक पक्षांतर करतात, दुसऱ्या पक्षामध्ये जातात. पक्षांतर बंदी हा कायदा आहे या देशामध्ये आणि पक्षांतर बंदी कायद्याचं उल्लंघन करतात आणि जनभावनेचा आदर करतात. म्हणून खऱ्या अर्थानं उद्धव ठाकरे किंवा शिवसेनेपेक्षा ज्या जनतेनं, ज्या मतदारांनी यांना मतदान केलेलं आहे त्यांच्यासुद्धा भावनांचा, मला असं वाटतं त्यांच्या भावनांची सुद्धा पायमल्ली झालेली आहे. आणि म्हणून सामान्य जनतेनेच आता खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की लोकशाही वाचवायची जर असेल आपल्याला तर याचा खूप गांभीर्यपूर्वक विचार करणं गरजेचं आहे. निकाल म्हणजे आता मला एक सांगा, निकाल कोणी दिला? ते एका विशिष्ट पक्षाचे आज विधानसभेमध्ये अध्यक्ष, पण शेवटी ते कुठल्या तरी पक्षाला बांधील आहेत. खरं तर ते त्या पदावर बसल्यानंतर त्यांनी पक्षाच्या पलीकडं जाऊन न्यायदेवतेच्या भूमिकेत जाऊन निर्णय करणं अपेक्षित आहे, पण दुर्दैवाने त्यांनी ते त्यांच्या पक्षाला बांधील राहिले आणि पक्षीय भावनेतून त्यांनी हा निकाल दिलेला आहे. आणि शेवटी काय असतं की ज्यांनी चोरी केली त्या चोरी करणाऱ्यांचा जर एखादा घटक जर न्यायदेवतेच्या भूमिकेमध्ये असेल तर निकाल यापेक्षा काय वेगळा लागू शकतो? तो अर्थात त्या चोरांच्याच बाजूने निकाल देईल. आणि म्हणून ज्यांनी पक्षाशी गद्दारी केली, जनतेशी गद्दारी केली, पक्षांतरबंदी कायद्याअंतर्गत यांना अपात्र करणं गरजेचं असताना आणि ही सर्व देशातील जनभावना असताना सुद्धा मला असं वाटतं की हा निकाल असा लागतोय, यावरूनच आपण लक्षात घेतलं पाहिजे की या देशामध्ये येणाऱ्या काळामध्ये लोकशाही किती संकटात आहे.
प्रतिनिधी Nazim Maniyar, NTV news Marathi, Jalna.